चला, नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पहा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिपचा 12वा धडा जो की पदावली आहे यामधील सर्व प्रश्न या ठिकाणी स्पष्टीकरणासहित आपल्याला पाहायचे आहेत. तर पहा, या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुमच्या सर्वांसाठी सूचना आहे की आपण या चॅनलवर या अगोदर स्कॉलरशिपचे संपूर्ण स्वाध्याय म्हणजे या ठिकाणी 11व्या धड्यापर्यंत सर्व स्वाध्याय या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, ते तुम्ही अगोदर पाहू शकता, नंतर हा व्हिडिओ तुम्ही पहा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने हा व्हिडिओ समजेल. तर आपण यामधील 12व्या धड्यातील स्वाध्याय 12.1 मधील सर्व गणिते पाहूया. पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. ठीक आहे, तर पहा, या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं गेलेलं आहे की दोन कंस दिलेले आहेत आणि या कंसामध्ये आपल्याला विचारले की हे जे त्रिकोण आणि चौरस दिलेले आहे आपला चौकोन, या ठिकाणी चौकटीच्या जागी कोणती संख्या लिहावी असं या ठिकाणी विचारलेलं आपल्याला. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची की इथं बरोबरचं चिन्ह आहे, याचा अर्थ या दोन्ही कंसाची किंमत कशी असते, सारखी असते. अगोदर हा कंस सोडून घेऊया. हा 54 भागिले 6 जर केलं तर साइन 9 54. या ठिकाणी पहिला जो कंस आहे त्याची किंमत आपली येणार आहे 9. किती येणार आहे, 9. तर पहा, या ठिकाणी पहिल्या जर कंसाची 9 किंमत असेल तर हा दुसरा जो कंस आहे म्हणजे कुठला हा, तर याची किंमत किती असणार आहे, 9. तर म्हणजे ऑप्शनमध्ये पाहायचं आपण की या दोघांची जर बेरीज केली तर 9 कुठे येते, तर पहिल्या ऑप्शनची बेरीज 10 येते. हा ऑप्शन कॅन्सल, म्हणजे हा उत्तर नसणार आहे. याचे उत्तर 11 येते बेरीज, हाही ऑप्शन कॅन्सल असेल. तर पहा, 3 नंबरच्या ऑप्शनची जी बेरीज आहे ती या ठिकाणी आपल्याला 11 आलेली दिसते, म्हणजे नक्कीच आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. तर पहा, या ठिकाणी परत एकदा सांगतो की जर बरोबरचं चिन्ह असेल तर या दोन्ही कंसाची किंमत जी असतात त्यांची किंमत सारखी असते. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. तर पहा, या ठिकाणी 2 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. तर या ठिकाणी P ची किंमत आपल्याला 3 दिली आहे आणि T ची दिलेली आहे 2. तर आपण या पदावलीमध्ये ह्या किमती ठेवायच्यात. अगोदर P गुणिले P म्हणजे याचा अर्थ आपला काय होईल, 3 गुणिले 3 होईल. ठीक आहे, प्लसला चिन्ह देऊन टाकूया, प्लसचं 2ला 2 लिहूया. आता काय दिलंय, P गुणिले T, तर P म्हणजे किती आहे आपलं 3 आहे आणि T म्हणजे काय आहे, 2 आहे.
ठीक आहे, तर आता परत प्लसचं चिन्ह देऊन टाकूया. इथं टी गुणिले टी आहे म्हणजे 2 गुणिले 2. इथपर्यंत जर आपण गणित मांडलं तर आपल्या लक्षात येईल की या दोघांचा गुणाकार, या तिघांचा आणि या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. तर काय होईल, 3 त्रिक 9 होईल, अधिकचं चिन्ह, पहा बेत्रिक 6 होईल आणि 6 दोन्ही 12 होईल, परत प्लस, परत काय होईल, बे दोन्ही 4 होईल. तर पहा या ठिकाणी सर्वांचा अगोदर आपण गुणाकार केला पंचे भागू बेवनुसार. तर आता या सगळ्यांची काय करायची बेरीज. पहा 9 आणि 12 21 होतील, 21 अधिक 4 या ठिकाणी 25. तर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. पहा पुढील प्रश्न आहे, कारण या चॅनलवर तुम्हाला नवोदयचे सर्व स्वाध्याय, नवोदयचे पूर्ण गणिताचे स्वाध्याय तुम्हाला सोडून दिलेले आहेत आणि त्याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर ती आपली नवोदय मिशन म्हणून ॲप आहे प्ले स्टोअरला, त्यामध्ये तुम्ही ती PDF घेऊ शकता. 3 नंबरचा प्रश्न आहे, तर 3 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. इथे विचारलेलं आपल्याला पुढीलपैकी कोणती समानता सत्य आहे. सत्य आहे याचा अर्थ कसे आहे, बरोबर. तर पहा, तर आपण या अगोदर सांगितलं बरोबरचं चिन्ह, याचा अर्थ या दोघांची जी काही क्रिया केल्यानंतर किंमत येईल आणि या दोघांची क्रिया केल्यानंतर किंमत येईल, त्या दोन्ही किमती सारख्या ज्या जिथं असतील ते आपलं उत्तर असणार आहे. तर पहिलं पहा 18 आणि 4 या ठिकाणी 22 होतील, तर 88 भागिले 4 जर केलं तर 4 1 4, 4 2 8, 4 2 8. पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आलेलं आहे, कारण याची किंमत 22 आलेली आहे आणि यांची 22 आलेली आहे. ठीक आहे, चला आता 3 नंबरचा प्रश्न पाहूया. तर 3 नंबरचा प्रश्न झालेला आपला, 4 नंबरचा. तर 4 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. तर पहा या ठिकाणी 4 नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला परत पदावलीचंच गणित आलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे पुढीलपैकी चुकीची पदावली कोणती आहे हे विचारले. तर चुकीची पदावली याचा अर्थ ही क्रिया केल्याच्या नंतर हे उत्तर या ठिकाणी येणार नाही, याचा अर्थ असा आहे. तर पहा जर अगोदर आपण या दोघांचा भागाकार केला तर काय होईल पहा, 4 1 4, 4 2 8, 4 4 1 4, 4 2 8, 2 आला आणि 2 गुणिले हे 7 जर केलं तर 7 2 14, म्हणजेच पहिला ऑप्शन जे आहे ती पदावली बरोबर आहे, पण या ठिकाणी आपल्याला चुकीची पदावली कोणती आहे असं विचारलेलं आहे. तर ऑप्शन 2 चेक करूया. पहा 3 1 3 या ठिकाणी होईल आणि 3 9 27 होईल, त्याचं उत्तर येईल या ठिकाणी 9.
गुणिले 3, तर काय होईल 9 त्रिक 27. या ठिकाणी 27 यायला पाहिजेत, पण इथं किती आहे 9, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 ही पदावली या ठिकाणी चुकीची आहे आणि आपल्याला चुकीची पदावली कोणती आहे असंच विचारलेलं आहे, म्हणून आपल्याला पुढील ऑप्शन या ठिकाणी चेक करण्याची गरज नाही आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हेच आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, तर आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5. या ठिकाणी 5 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. आता 5 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला परत या ठिकाणी सांगितलं गटात न बसणारा पर्याय शोधायचा आपल्याला. तर गटात न बसणारा याचा अर्थ अगोदरच्या गणिताच्या सारखंच की ही क्रिया केल्यानंतर 35 उत्तर येते का पाहूया आपण. ज्याचं उत्तर येणार नाही किंवा जिथं येणार आहे तर ते आपण शोधूया आता काय नेमकं. तर पहा या दोघांचा 7 भागिले 7 जर भागाकार केला तर याचं उत्तर 1 येईल. परत या ठिकाणी 7 गुणिले 1 7 आणि 7 5 35, म्हणजे पहिली पदावली जर सोडवली तर याचं 35 उत्तर येते, म्हणजे हे या ठिकाणी बरोबर समजू आपण. तर आता परत ही पदावली जर आपण सोडवली तर याचं उत्तर चेक करूया. तर पहा या ठिकाणी हे 12 प्लस आहेत आणि या ठिकाणी हे 10 प्लस आहे, म्हणजे अगोदर या दोघांची बेरीज जर केली तर 22 येईल. किती? 22. आणि या ठिकाणी एकदा 3 आणि एकदा 5, 3 आणि 5 म्हणजे 8, त्याच्यातून जर 8 वजा केले आपण तर काय येईल पाहूया, तर 14 उत्तर येईल. ठीक आहे, म्हणजेच ही पी या ठिकाणी पदावली अगदी बरोबरच असणार आहे. पुढील पदावली सोडून पाहूया. पहा या ठिकाणी 4 5 त्रिक 15 येईल, प्लसचं चिन्ह, आणि या ठिकाणी परत 4 2 8, 15 आणि 8 जर आपण बेरीज केली तर ती 70 येत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी गटात न बसणारं पद असणार आहे. आता पुढील ऑप्शन चेक करूया. या ठिकाणी पहिले काय होणार आहे, गुणाकार होणार आहे, तर काय होईल 3 2 6, म्हणजे त्या ठिकाणी होईल 10 मायनस 6 अधिक 5, तर हे किती आहे 10 आणि हे प्लस 5 म्हणजे 15 होईल. 15 वजा जर आपण 6 केलं तर 9 येईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 देखील उत्तर जर आपण सोडवली पदावली तर तेही उत्तर अगदी बरोबर येत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 6. 6 नंबरच्या जर प्रश्नाचा आपण विचार केला तर इथे विचारले आपल्याला पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे, जास्त आहे असं विचारलं. आपण जर सोडून घेतलं तर याचा 3 3 9 येईल, 10 मधून 9 गेले तर 1 येईल. पहिल्या पदावलीची किंमत 1 आली. या ठिकाणी होईल 10 3 30 आणि 3 33 येईल.
या पदावलीची किंमत जर काढली तर 3 आणि 3 6 होईल आणि हे 10, 6 आणि 10 या ठिकाणी 16 होईल, 3 त्रिक 9 होईल, 9 आणि 10 19 होईल. तर कोणत्या पदावलीची किंमत जास्त आलेली? तर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये 33 आलेली. ठीक आहे, तर असं आपण एक एक गणित व्यवस्थित जर समजून घेतलं तर प्रत्येक गणित या पदावलीमध्ये एकदम सोपं आहे. ठीक आहे, तर पहा आता आपण 6 गणितं पाहिजे, तर सातव्या गणिताकडे आपण या ठिकाणी वळणार आहोत. तर सातवं गणित तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. आपल्याला या ठिकाणी काय विचारले हे खूप महत्त्वाचं आहे. प्रश्न समजून घ्या. या प्रश्नामध्ये आपल्याला विचारले की कोणत्याही संख्येला एकने भागले असता येणारा भागाकार त्या संख्ये एवढाच असतो. हा गुणधर्म दर्शवणारा अक्षरांचा वापर करून कसा लिहाल? तर कोणत्याही संख्येला एकने भागले असता येणारा भागाकार त्या संख्ये एवढाच असतो. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण या ठिकाणी असं केलं 10 भागिले 1 तर उत्तर किती येईल? 10च. आपण 10च्या ऐवजी या ठिकाणी अक्षर आलेले तर एन दिलेले आहे, तर म्हणजेच एन भागिले 1 बरोबर एन असं ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. 8 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. या ठिकाणी विचारलेलं आपल्याला की पुढील दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणते योग्य चिन्ह येईल. त्या ठिकाणी योग्य चिन्ह कोणतं येणार आहे हे आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. तर पहा एक एक ऑप्शन या ठिकाणी आपल्याला चेकच करायचा असतो, त्यानंतर या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, आपण यामध्ये पहिलं जर ऑप्शन या सर्व बॉक्सच्या जागेवर ठेवलं तर काय उत्तर येते ते पाहूया अगोदर. तर या ठिकाणी जर ऑप्शन क्रमांक 1 जर आपण ठेवून पाहिलं तर काय येईल की सुरुवातीला भागाकार येईल, म्हणजे 6 भागिले 2 वजा 10, त्यानंतर गुणिले 5 अधिक 5. याला जर सोडवलं तर 48 येते का पाहूया. बे एक बे, बे त्रिक 6 येईल, वजाला वजा देऊन टाकूया. या ठिकाणी 10 25 50 होईल. ठीक आहे, त्यानंतर अधिक 5 होईल. पहा या ठिकाणी 8 आणि हे 5 आणि 3 8 होईल, 8 वजा 100 सॉरी 50, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 तर आपलं उत्तर येणार नाही. असं जर आपण दुसरा ऑप्शन चेक केला तर काय होईल या ठिकाणी 6 गुणिले 2 होईल अधिक 10 भागिले 5. या ठिकाणी जर आपण असे चिन्ह ठेवले गुणिले प्लस भागाकार आणि वजा. तर पहा 5 1 5, 5 2 10, तर एवढ्याचं उत्तर 2 येईल. ठीक आहे, त्यानंतर गुणाकार जर केलं तर 6 2 12 येईल, 12 आणि 2 किती होतील 14, 14 वजा 5 48 येत नाही. ऑप्शन क्रमांक 2 ही आपल्या ठिकाणी रॉंग असणार आहे. तर असं आपल्याला एक एक ऑप्शन, आता तिसऱ्या नंबरचा ऑप्शन आपण चेक करत आहोत. तर काय होईल, 6 भागिले 2 त्यानंतर गुणिले 10 अधिक 5 वजा 5. ठीक आहे, तर 5 बे एक बे बे त्रिक 6 होईल, त्यानंतर 10 त्रिक 30 होईल, 30 आणि 5 35 वजा 5 30, तर आपल्याला 48 उत्तर पाहिजे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे रॉंगच असेल. मग नक्कीच उत्तर काय असणार आपलं ऑप्शन क्रमांक 4. चेक करण्याची सुद्धा आवश्यकता या ठिकाणी नाही, तरी आपण या ठिकाणी एक वेळेस चेकच करूया. तर पहा सुरुवातीला भागाकाराचे चिन्ह आहे, म्हणजेच काय होईल 6 भागिले 2, त्यानंतर अधिकचं चिन्ह आहे अधिक 10, परत गुणिले 5 आणि वजा 5. आता जर याला सोडून घेतलं तर बे एक बे बे त्रिक 6 होईल, 3 या ठिकाणी. त्यानंतर काय होईल 5 10 50 आणि हे 3 53, या ठिकाणी 53 वजा 5 जर केलं तर उत्तर इथे 48, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. ठीक आहे, 9 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. पहा या ठिकाणी सर्व प्रश्न जवळपास परीक्षेला आलेले आहेत स्कॉलरशिपला, त्यामुळं व्यवस्थित या ठिकाणी लक्ष द्या, कारण जेणेकरून तुम्हाला या प्रश्नाचा नक्कीच परीक्षेत फायदा होणार आहे. सर्व जवळपास प्रश्न परीक्षेमध्ये आलेलेच आहेत. ठीक आहे, तर हा प्रश्न 2018ला scolaship परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. तर याही प्रश्नाचं उत्तर काढताना आपल्याला 8 नंबरचा प्रश्न जसा आपण सोडवला तसंच या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर एक एक ऑप्शन चेक करूनच आपल्याला याचंही उत्तर काढावं लागणार आहे. ठीक आहे, आता आपण पहिला ऑप्शन चेक करायला सुरुवात करूया. तर पहा या ठिकाणी पहिलं ऑप्शन जर आपण घेतलं तर काय होईल, बरोबरचं चिन्ह, त्यानंतर इथं बरोबरचं चिन्ह राहील, इथं होईल गुणाकार, या ठिकाणी प्लस आणि या ठिकाणी मायनस. तर पहा या ठिकाणी 6 पंचे 30 होईल, 30 अधिक 5 35 होईल, 35 मधून 5 गेले 30, पण इथं 48 उत्तर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर रॉंग असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आपलं ऑप्शन घेऊया 2 नंबरचा. तर काय होईल 48 भागिले 6, त्यानंतर अधिक 5 वजा 5 बरोबर 5. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी 5 उत्तर आलं पाहिजे. 6 1 6, 6 8 48 होईल, प्लस 5 वजा 5. ठीक आहे, तर या ठिकाणी बरोबर उत्तर येणार आहे 5. 8 आणि 5 या ठिकाणी 13 होईल, वजा 5, उत्तर या ठिकाणी 7 येत आहे. किती येत आहे? 7. तर या ठिकाणी पहा ऑप्शन जे आहेत आपले, ऑप्शनमध्ये 2 नंबरचं जर ऑप्शन आपण या ठिकाणी चेक केला तर या ठिकाणी 7 उत्तर येते, पण आपल्याला उत्तर यायला पाहिजे होतं 5. किती यायला पाहिजे? 5. 3 नंबरचं जर ऑप्शन घेतला आपण तर 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 8 48, 8 येतील. त्यानंतर इथं राहील चिन्ह प्लसचं, 8 आणि 3 या ठिकाणी 13 होईल, 13 आणि प्लस 5 परत होतील म्हणजेच 18 होतील. त्यानंतर 18मधून आपल्याला 5, 18 आणि या ठिकाणी 5 म्हणजे ऑप्शन क्रमांक हे उत्तर या ठिकाणी जुळत नाही. तर आपण परत एकदा करून पाहूया. 48 भागिले 6 गुणिले 5 अधिक 5 बरोबर 5. तर बा या ठिकाणी 8 येईल, 8 45 होईल, 40 आणि 5 45, या ठिकाणी 5. हे ऑप्शन या ठिकाणी येत नाही, म्हणजे परत आपल्याला एकदा या ठिकाणी कुठंतरी परत एकदा चेक करावं लागणार आहे. ऑप्शन क्रमांक आपण या ठिकाणी परत एकदा चेक करूया. 9 नंबरचं गणित आहे ना आपलं, तर या ठिकाणी परत ऑप्शन क्रमांक 2ला एकदा चेक करू पाहूया, नसतं आपल्या किमती या ठिकाणी थोड्याशा चुकल्या असतील. तर पहा 48 भागिले 6 अधिक 5 वजा 5 बरोबर 5, 6 8 48 अधिक 5, त्यानंतर 13 वजा 5, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 उत्तर येते. या ठिकाणी किंमत काहीतरी आपली या ठिकाणी मिस्टेक झालेली आहे, प्रिंट मिस्टेक. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 10. 10 नंबरचा प्रश्न आता स्क्रीनवर सर्वांना दिसतोय. तर 10 नंबरचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सोडून देण्याच्या अगोदर सर्वांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची या ठिकाणी नोटिफिकेशन मिळणार आहे. तर पहा या ठिकाणी बी गुणिले 1/8 बरोबर 8. तर या ठिकाणी बीची किंमत आपल्याला शोधायची आहे. तर बीची किंमत शोधण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 8 जे आहेत हे गुणाकारातले भागाकारातले 8 गुणाकारात जातील, तर ते काय होईल, बी गुणिले 1 बरोबर 8 गुणिले 8 होईल.
तर बी गुणिले 1 म्हणजे बी बरोबर 8 8 64 होईल. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 3 64. ठीक आहे, भागाकारातली संख्या बाजू बदलल्या गुणाकारात जाते. 2007ला स्कॉलरशिपला विचारला गेलेला प्रश्न आहे. तर पहा या ठिकाणी नवोदय मिशन नावाचं प्ले स्टोअरवर ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला नवोदय अंकगणितमधील सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित त्या ठिकाणी तुम्हाला PDF उपलब्ध आहे. ठीक आहे, चला तर आपण उद्या याच वेळेला भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.